नमस्कार, माझे नाव चित्रा वसंतराव देशमुख, राहणार मोहोळ, तालुका मोहोळ. मला असं तीन वर्षापासून खूप त्रास होत होता. पायात मुंग्या येत होत्या. भरपूर उपचार केले. पंढरपूरला थेरपी केली, सोलापूरला दोन तीन हॉस्पिटलचे अनुभव घेतले, बार्शीला पण घेतले आणि शेवटी मग आमच्या पाहुण्यांकडून इथला पुण्याचा डॉक्टर गुप्तांचा पत्ता मिळाला. मग इथं आलो आम्ही. पहिल्याच अपार्टमेंटमध्ये सांगितलं की डॉक्टरनी तुम्हाला ऑपरेशनची गरज आहे, लवकरात लवकर तुम्हाला गरज आहे. मग आम्ही आठ दिवसांनी लगेच तयारीनं आलो. ऑपरेशन झालं, ऑपरेशन सक्सेस झालं. इथला बदर स्टॉप चांगला आहे, सिस्टर स्टॉप चांगला आहे, मावशी चांगले आहे, डॉक्टर चांगले आहे.
तुम्ही ज्यावेळेस आपल्याकडे आले त्यावेळेस तुमचा कोणता पाय दुखत होता?
माझं त्यावेळेस उजवा पाय दुखायचा आणि पाय पण दुखायचा.
उजवा पाय कमरेच्या मागून खालीपर्यंत पूर्णपणे दुखत होता, ठणकत होता.
हा, दुखायचा, मुंग्या यायच्या, पाय लांब पडायचे नाहीत.
गेले तीन वर्षापासून हा त्रास तुम्हाला होता.
हो हो, तीन वर्षापासून.
तुम्हाला तुमच्या नातेवाईकांनी सुचवलं आपल्याकडे, बाळासाहेब देशमुख, मणक्याचं ऑपरेशन त्यांचं झालं होतं आपल्याकडे.
हो हो, झालेलं आहे.
ते आता काय काय कामं करतात?
आता शेतात ते सगळी कामं करतात, गाडीवर फिरतात.
ते पूर्णपणे मोकळे आहेत आणि त्यांचा संदर्भ घेऊन तुम्ही आपल्याकडे आले होते, बरोबर?
हो हो, मोकळे आहेत. हो हो, तुमच्याकडे आलो. हो
आपल्याकडे ज्यावेळेस आले त्यावेळेस डॉक्टर Avneesh Gupte सरांनी विनायक हॉस्पिटलमध्ये तुमचा एम आर आय स्कॅन बघून तुम्हाला ऑपरेशनचा सल्ला दिला होता.
हो
तुमच्या एम आर आयमध्ये प्रचंड गादी बाहेर सरकली होती आणि शीर दबलेली होती.
हो
त्याच्यावरती डॉक्टरांनी तुम्हाला ऑपरेशनचा सल्ला दिला आणि त्या हिशोबाने डॉक्टरांनी ऑपरेशनाची गॅरंटी देखील तुम्हाला दिली शंभर टक्के.
हो, दिले. हा हा,
त्याप्रमाणे तुम्हाला रिझल्ट आले.
आले.
आणि मला एक प्रश्न विचारायचा आहे, ऑपरेशन मणक्याचं केल्यानंतर तुम्ही किती वेळात चालले?
भूल उतरल्यानंतर म्हणजे दोन तीन तास चालले मी.
तुम्ही लगेच चालल्या, चालल्यानंतर त्याच दिवशी पाहिलं जो अगोदरचा त्रास आहे तो पूर्णपणे कमी झालाय.
चालले हो हो.
आता तुम्ही एक अंदाजे एकंदरीत किती किलोमीटर चालला असाल आत्तापर्यंत?
आतापर्यंत मी दोन किलोमीटर चालले असं आरामात.
आरामामध्ये, कोणी धरलं नाही, कोणी सपोर्ट दिला नाही, पायऱ्या सुद्धा वर खाली केल्या.
नाही नाही नाही, चार पाच राऊंड इथून तिथपर्यंत होत.
तुम्हाला कसं वाटतंय आता?
ठीक आहे.
तुमच्यासारख्याच त्रासाने वेधलेल्या लोकांना तुम्ही काय संदेश द्याल?
ऑपरेशन खूप छान सक्सेस करतात डॉक्टर. सगळा स्टॉप चांगला आहे, डॉक्टर चांगले आहेत आणि ऑपरेशनची गॅरंटी आहे.
गॅरंटी आहे, पेशंट लगेच तासाभरात वेदनामुक्त चालायला लागतात आणि मणक्याच्या ऑपरेशनाची गॅरंटी म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे, बरोबर की नाही?
हो, चालायला लावतात. हो, खूप मोठी गोष्ट आहे. हो
आपल्यासारख्याच हजारो पेशंटचे व्हिडिओ आपण यूट्यूबवरती सुद्धा टाकलेले आहेत, जेणेकरून लोकांच्या मनातल्या शंका कुशंका दूर व्हाव्यात, लोकांच्या मनातले गैरसमज दूर व्हावेत आणि त्यांना शिकायला भेटेल.
हो हो नाही
अशाच प्रकारे आपण शैक्षणिक व्हिडिओ किंवा एज्युकेशनल व्हिडिओ आपण म्हणू शकतो, असे बरेचसे व्हिडिओ आपण करतो.
हो हो.
आपलं महाराष्ट्र मिशन आहे की मणक्याच्या त्रासा वाचून कोणीही पेशंट झोपून राहिला नाही पाहिजे.
हं. नाही.
सर्वांना मणक्याचे उपचार घेण्याचे अधिकार आहे, बरे होण्याचा अधिकार आहे.
आहे.
त्याप्रमाणे सर्वजण बरे होतील ही आपण नक्कीच आशा बाळगू आणि त्याच्यामध्ये तुमचा देखील छोटासा सहभाग ह्या व्हिडिओमार्फत नक्कीच होत आहे.
हो. हो.
तुम्ही खुश आहात?
हो, खुश आहे.
चालेल. तर आप
आणि असे डॉक्टर होणं खूप काळाची गरज आहे.
आपले डॉक्टर म्हणजे त्यांची डिग्री देखील मणक्यामधली खूप मोठी डिग्री आहे.
हो.
जसं की आपण सांगू शकतो M B B S, M S, M C H.
हां.
M C H G degree आहे ती जगातील स मणक्यामधली सर्वात मोठी डिग्री आहे आणि त्याच्यासोबतच आपल्या डॉक्टरांचा अनुभव हा खूप जास्त आहे, म्हणून त्यांच्या हातो हाताने आत्तापर्यंत भरपूर पेशंटची सेवा घडलेली आहे.
ते सगळ्यात. हो. हो. खूप यश आलेलं आहे. हां.
बरोबर. आणि तुम्ही ॲडमिट असताना देखील भरपूर मणक्याचे पेशंट्स बघितलेत आपल्याकडे, जे ऑपरेशन करून आणि विना ऑपरेशनने देखील बरे झालेले आहेत.
हो हो. झाले की.
म्हणजे असा गैरसमज देखील नको की आपल्याकडे फक्त ऑपरेशनच केले जातात.
नाही नाही.
आपल्याकडे ऑपरेशन व विना ऑपरेशन ह्या दोन्ही ट्रीटमेंट होतात आणि दोन्ही उपचार पद्धतीने आपण पेशंटला पूर्णपणे बरे करतो.
हो. हो.
तुम्ही खुश आहात?
हो.
आणि हा जर बेल्ट तुमच्या कमरेच्या आतमधून जर लावला तर तुम्हाला बघून कोणी म्हणेल तुम्ही पेशंट आहात?
हां. नाही नाही, पहिलंच कोण म्हणत नाही मला पेशंट.
<laughs> तुम्ही खूप मोकळ्या झालेला आहात आणि खुश पण आहात.
हं.
मला जरा तुम्ही आता चालून दाखवा.
ठीक.
अरे वा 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 वा, जावा.
जा मागं मागं.
तुम्ही तर अगदी मस्त चालताय. चालताय काय, पळताय अक्षरशः. <laughs> एक मिनिट.
स्फूर्ती आली, स्फूर्ती.
अरे वा वा वा,
हां, स्फूर्ती आली.
खूपच खुश आहात तुम्ही.
हां, बोलण्यावर स्फूर्ती.
फिरा परत एकदा.
ऑपरेशन करायचं आहे, ऑपरेशन करायचं आहे, उद्या कोणाचं भरती.
तुम्ही तर अक्षरशः पळताय. तुम्हाला तर अगोदर साधं चालता सुद्धा व्यवस्थित येत नव्हतं, आता तर अगदी छान तुम्ही मस्त पळताय, चालून दाखवताय.
हां.
कसं वाटतंय तुम्हाला आता?
फ्रेश वाटतं.
तुमचे घरचे पण आता खूप खुश होतील.
हो.
चला, धन्यवाद.